मित्रांनो, तर हे एवढं आता निघालोय मी. हे लगेच एवढं आहे, एवढं सगळं एका तीन बॅग आहेत आणि सगळ्या फुलं आहेत. ते एका टायमिंगला घेऊन जायचे तिथं, त्याला ही रिसीट दाखवायची आणि निघायचे आता. अं, लईच अं, ही येत नाही, क्लॅरिटी नाही. अं, तर चला जाऊया. पाय असा एकदम अं, दुखल्यागत झाला एक साईडचा. चला जाऊया, बघूया कसं होतंय. मित्रांनो, इथं बाहेर आलोय तर अं, पाऊस यायला लागला आता. प- पावणे आठ वाजल्यात. आता रेनकोट वगैरे घालायला लागेल. रेनकोट तर घालायचं माझ्या जीवावर येतं फार, तर रेनकोट घालायला लागेल आता. आणि बॅग सगळ्या गाडीवर ठेवायच्यात. एक तर बॅग आणायलाच लय त्रास. क्या बोलने काय क्या भाई, आजा. कैसा लगा मेरे को इधर देख के? बोलो बोलो, इंग्लिश में, इंग्लिश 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 में बोलो. वो तुम्हारी कन्नड़ में बोलो, आजा. चला, आता हे मित्र भेटलेत, बायकर आहेत. हे कर्नाटक महिना आलेली होते. Okay okay okay. तर चला, निघतोय आता. सामान पहिलं बांधतो आणि रेनकोट घालतो. रेनकोट घालूनच घेतो, नाही तर काय आहे, पावसाचं काय खरं नाही. कपडे वली झाले, वाळत नाहीत लवकर. चला, बाय बाय. मित्रांनो, तर फायनली तिरुमला, तिरुपती बालाजी अं, चं दर्शन घेऊन निघालोय आता खाली डाऊन तिरुपतीकडे. तर चला, पूर्ण डाऊन आहे आता. पाऊस येतोय, त्यामुळे जास्त व्हिडिओ काही येणार नाही काढता. तर तिकडून आलो होतो, आता इकडून डाऊन चाललोय. चलो मित्रांनो, तर आता निघालोय तिरुपती नंतर. पाऊस येत होता वरती, त्यामुळं काय मोबाईल व्हिडिओ नाही काढला. रोड एक नंबर आहे नाच. डोंगरात ना असं जंगलात रोड चाललाय ना, नाच. रोड बी एकदम सुपर क्वालिटी मध्ये रोड आहे नाच. पण अं, इथं एक आहे की दर्श लोक मला एवढं सांगायचं की दर्शनाला काही फ्री पासने गेलं तरी काय अडचण नाहीये. एकदम निवांत झोपायचं बिपायचं, खायचं पियचं सगळं त्यांच्याकडे असतंय, काय अडचण नाही. आपल्याला एका हॉलमध्ये ठेवतात, तिथंच ख- बसायचं, म्हणजे लाईनला उभ्या नाही करत लय वेळ. चला, गेलं. ब आता मी इकडून आलोय ना, तर खालनं चालत पण जातात लोक वरती. आता मी पाहिलं बऱ्याच अं, जाग्यावर ते ह्या रोडला क्रॉसिंग होतं ते, म्हणजे अं, अं, खाल अंडरपास दिला होता या रोडच्या, तर लोक चालत पण जातात. पण ते चालत जातात, त्यांना कुठल्याही लाईनला थांबायला लागत नाही. फ्रीमध्ये डायरेक्ट दर्शन आहे. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर फॉलो, सबस्क्राईब करा मित्रांनो. चला, बाय बाय. जबराट असा गाठा गाठाचा रोड आहे एकदम, वळण वळण. वाव, इथं वळण झालं. इथल्या इथं चार पाच वळण आहेत. चलो चलते. लय कंटेंट होईल यार. हे बंद कर, परत काहीतरी डिलीट करायला.
हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज एकोणसत्तर. आता एकोणसत्तरव्या दिवशी फायनली आपल्याला जवळपास चाळीस दिवसानंतर पोहे खायला भेटलेत. हम्म, कारण पोहे कुठंच भेटले नाही. मी उत्तराखंडमध्ये लास्ट टाइम खाल्ले होते, त्याच्यानंतर पोहे भेटलेच नाही. तर तुम्हाला दाखवतो पोहे. हे पोहे इथं महाराष्ट्रातलं हॉटेल आहे. अं, त्यांनी तिथं आलोय मी, तर तिथं पोहे हा नाश्ता होता, तर त्या पोहे घेतले. आता खातोय. दुपारी आलो असतो ना मी, तर इथं भाकरी वगैरे सगळं भेटत होतं, पण आता मला जायचं आहे चेन्नईकडं, त्यामुळं नाही तर इथं जेवण एक नंबर टकाटक झालं असतं. भाकरी बिकरी, चपाती बिपाती सगळं भेटतं इथं. तर महाराष्ट्रातले बरीच लोक येतात जेवायला. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. हे पोहे इथं महाराष्ट्रातलं हॉटेल आहे. अं, त्यांनी तिथं आलोय मी, तर तिथं पोहे हा नाश्ता होता, तर त्या पोहे घेतले. आता खातोय. दुपारी आलो असतो ना मी, तर इथं भाकरी वगैरे सगळं भेटत होतं, पण आता मला जायचं आहे चेन्नईकडं, त्यामुळं नाही तर इथं जेवण एक नंबर टकाटक झालं असतं. भाकरी बिकरी, चपाती बिपाती सगळं भेटतं इथं. तर महाराष्ट्रातले बरीच लोक येतात जेवायला. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. मित्रांनो, तुम्हाला देखील अं, तिरुपतीला आल्यावर जर म- मराठी जेवण खायचं असेल महाराष्ट्रातलं, तर ही संत सावतामाळी भोजनालय बुलढाणेकर अं, म्हणून आहे. ते बरोबर नंदी चौकात आहे. अं, इथं जे तिरुपतीला जातो रोड, तिथं तिथं मी आता पोहे खाल्लेत. भाकरी थोडं अं, मी उशीर आलो असतो ना, तर भाकरी न भाजीच खाल्ली असती. मी भाकरी खायची होती मला, तर अं, नाही तुम्हाला दाखवतो. पाहू शकताय, राम भगवान आणि रामभाऊ असं दोन जण आहेत मालक याची. आणि इथं भेटतंय, महाराष्ट्रातले बरेच लोक इथंच करतात नाश्ता बिष्टा, जेवण वगैरे करतात. एक जण तर ऑर्डर देऊन गेला. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. पोहे चांगले होते. महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील अं, दिवस आहे आज एकोणसत्तर. आता एकोणसत्तरव्या दिवशी आपण अं, आता अं, आ- आंध्र प्रदेशमध्ये आहे. तर हे बाबा लय बडबड करतोय. इथं ऑइल टाकतोय कॅस्ट्रॉलचं. आता मग काय झालं, अं, ही चेंज इंजिनचं काम केल्यावर ते शोरूमवाला म्हणला बाराशे एम एल टाकत जाईल, कारण अं, त्यांनी रेट ही चार्टला दाखवलं मला की ह्या गाडीला बाराशे एम एल लागतंय, उभं इंजिन आहे म्हणून. तर बाराशे एम एल वाला कॅस्ट्रॉलचं टाकतोय, पाचशे ऐंशी रुपयेला आहे डबडं. तर अं, ह्यो बाबा कुपन स्कॅन केलं म्हणून ओरडायला लागला, "मैं- मेरा था कुपन आणि तूने कैसे स्कॅन किया?" असं म्हणायला लागला. तर फायनली बदली करतोय ऑइल. तर काय झालं, इंजिन रिपेअर केल्यानंतर ऑइल पहिल्यांदा हे लवकर बदली करायला लागतं, पाचशे ते सातशे किलोमीटर नंतर बदली करायला लागतं. तर फायनली कळतोय सातशे किलोमीटरला मला तो मेकॅनिक म्हणल्या सातशे किलोमीटर नंतर कर, तर बरोबर सातशे किलोमीटर नंतर ऑइल बदली करतोय. आता बाराशे एम एलचं पॅक टाकतोय, तर बघूया कसं परफॉर्म करतोय. चलो बाय बाय. ऑइल सोडून दिलंय आता आणि हे टाकतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा मित्रांनो. तर पाहू शकता याला असलं ही येतंय कॅप बी पी ती सगळी.
तेलुगु राधा.
ओके मित्रांनो, तर तमिळनाडूत एंटर केलंय मगाशी तीस किलोमीटर पूर्वी. तिथं ऑइल बदली केलं, तिथं तमिळनाडूमध्ये एंटर केलंय. हे गाव एक निबाळ ट्रॅफिक लागलंय.
வாழ்த்துக்கள் வாழ்த்துக்கள் brother, congratulation.
Where are you? हे हिंदी आती?
Enjoy your trip.
Hindi Hindi.
Hindi माल
किधर जाएगा?
अभी मैं कांचीपुरम जाऊंगा.
कांचीपुरम सीधा जाएगा.
Okay okay, ये ये अरे मेरे को ये बताओ, हेलो भैया, ये अपना मेरे को होटल किधर मिलेगा जिधर अपना पनीर वनीर की सब्जी मिल जाए वैसा?
straight road. Okay, enjoy your ride. Congratulations your trip.
Okay okay
வாழ்த்துக்கள்.
Tamil में शुक्रान வாழ்த்துக்கள்.
okay okay okay.
Maharashtra, Maharashtra,
हाँ, Maharashtra, Mumbai Mumbai.
Mumbai.
Okay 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 okay, thank you.
Enjoy your trip. Congratulation.
बंद करायला पाहिजे. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आज एकोणसत्तरवा आहे. ते एकोणसत्तरव्या दिवशी तुमच्या भावानी चोवीसव्या राज्यात प्रवेश केला. चोवीसच्या तमिळनाडूमध्ये प्रवेश केलेला आहे आपण. तर तमिळनाडूत मी मागच प्रवेश केलाय चाळीस किलोमीटर अगोदर, जिथं मी ऑइल चेंज केलं होतं. तिथल्या लोकांना ते म्हणलं, त्यातल्या लोकांना भाषाच का समजत नव्हती, मी काय बोलतोय तेच समजत नव्हतं आणि ती काय बोलतात ते मला समजत नव्हतं. तर आम्ही केलं कम्युनिकेशन, त्यांना इंग्लिश पण जमत नव्हतं. आता एक गे- गाव गेलं, मोठं शहर गेलं, तर त्या शहरात मी ॲड्रेस विचारायसाठी थांबलो, तर त्यांना हिंदी येत नाही अजिबात कसलीच. मग त्या इंग्लिशमध्ये बोललं तर समजलं आणि लोक चांगली मदत केली त्यांनी मला, इकडून इकडं असं जा असं जा, चांगलं म्हणजे व्यवस्थित चांगल्या भाषेत ब बोलले माझ्याशी. मला इंग्लिश येतं बरं का, तसं काय मी एवढा अडाणी नाही आहे, फक्त लगेच बोलायचं म्हणलं ना फटाफट तर मला जमत नाही एवढं, म्हणजे मला सेंटेन्स तयार करायला वेळ लागतो. तर फायनली तुमच्या भावाने तमिळनाडूमध्ये आपल्या ट्रिपच्या चोवीसव्या राज्यात प्रवेश केलाय. आता मी कांचीपुरम इथे चाललोय. तिथं आपल्या भारतामध्ये ज्या सात पुरी आहेत त्यातले सातवी पुरी आहे. आपल्या सहा पुरी कंप्लीट झाल्या, सातवी पुरी आहे, त्या सातवी पुरीला जाणार आहे. मग तिथनं चेन्नईला जायचं का पॉंडिचेरीला जायचं ते मी ठरवणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. Bye bye. चोवीस स्वराज्य गाडी नीट केली. चला बाय बाय. भैया हेलो, आ, इधर अपने को आ, पनीर की सब्जी और रोटी मिलेगा ऐसा होटल किधर है?
दाबा दाबा
दाबा दाबा. हि, हिंदी आती? आ, समझ में आया ना मैं क्या बोला? फिर I can get paneer
dhaba dhaba paneer half kilometre.
Half kilometre का? Thank you. मित्रांनो, तिथं जेवायसाठी थांबलोय धाब्यावर, बघू काय भेटतंय. अजून चालू नाही झालेलं दिसत. कांचीपुरम टेम्पल, कांचीपुरम टेम्पल किधर है?
कांचीपुरम टेम्पल बंद हो गया है.
कितने बजे?
साढ़े तीन बजे ओपन विष्णु मंदिर, बाद में शिवा मंदिर चार बजे ओपन. कांचीपुरम में चार मंदिर फेमस है. क्या मंदिर होना
तो ये सबसे मेन जो सातियों में आता है वो मंदिर कौन सा है?
कांचीपुरम में? में कांचीपुरम में चार मंदिर फेमस है.
हाँ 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 हाँ।
शिवा मंदिर एक, कामाक्षी मंदिर, बाद में वामन भगवान, बाद में विष्णु मंदिर, चार मंदिर फेमस है.
ये ये
माता माता शंकरा माता.
कितने बजे खुलेगा मंदिर?
चार बजे ओपन, चार बजे ओपन, पूरा मंदिर क्लोज हो गया.
हाँ, अभी क्लोज है क्या?
चार बजे open, night eight o'clock, eight eight thirty. Kanchipuram sari sari होना साड़ी घुमाई कांचीपुरम साड़ी साड़ी फैक्ट्री
फिर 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 I can sleep.
Sleeping
हाँ, इन टेम्पल
टेम्पल में नहीं है, टेम्पल पूरा बंद हो गया.
गुरुद्वारा है
विष्णु मंदिर चलो, विष्णु मंदिर पाँच पाँच किलोमीटर राइट करते और लास्ट लेफ्ट में
कितना दूर? और ये का, कांचीपुर कांचीपुरम टेम्पल कौन सा है?
सिग्नल राइट है.
यही है क्या?
ये एक किलोमीटर कामाक्षी देवी सीधा चलो, थर्ड राइट कट लो.
ओके, अभी मैं दो मिनट।
வண்டியே வராதுன்னாரா? வண்டியே வராது, உங்க விட்டுருவோம் அப்படின்னாரு. உங்களால உள்ள உள்ள
வண்டி உள்ள விட தான் சொன்னேன், நீ வெளியே விட்டியா?
ஓகே சைடு சைடு ஆயே சாப்.
मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस एकोणसत्तर आहे. एकोणसत्तरव्या दिवशी मी कांचीपुरम हे तमिळनाडूमधील एक शहर आहे, इथं आहे कांची कामाची येथे आहे. तर हे तर येण्याचं कारण म्हणजे आपल्या सनातन धर्मामध्ये सात अशा पवित्र नगरी आहेत, त्यांना सातपुरी म्हटलं जातं. त्या सातीच्या साती नगरी माझ्या पूर्ण झाल्यात. एक तर आहे द्वारका, अयोध्या, मथुरा, काशी, त्यानंतर हरिद्वार, उज्जैन आणि ही कांचीपुरम. हे अशा मिळून सात पवित्र नगरी आहेत, त्याला सातपुरी म्हणून ओळखलं जातं. तर मला माझ्या सहा पूर्ण झाल्या होत्या, सातवी ही होत नव्हती. पण मला एका जणाचा फोन आला, जुन्नरचे होते ते, ट्रक ड्रायव्हर आहेत. त्यांनी सांगितलं की तू इतका फिरतोय तर ते तेवढं कर. त्यासाठी मी कांचीपुरम इथं आलेलो आहे. तिथं अतिशय पुरातन अशी मंदिर आहे, ती पाहू शकताय कसले जबराट जबराट कलाकृती आहे. तर चार पाच मंदिर आहेत, त्याचं दर्शन झालंय, म्हणजे एकाचं झालंय, बाकीची मंदिरं बारा नंतर क्लोज झालेत. आता बघू, एकाचं तर मेन ह्याचं झालंय, तर बाकीचे करू आपण, नाहीतर निघल मी, कसं होईल तसं होईल. तर चला, आपल्या सातीच्या साती पुऱ्या पण कंप्लीट झालेल्या आहेत. तर तुमच्या भावाने एवढं सनातन धर्मातील महत्त्वाचा पॉईंट कव्हर केलेला आहे, तर त्यासाठी तुम्ही लाईक आणि शेअर नक्की केलं पाहिजे. चला, बाय बाय. हर हर महादेव. मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज एकोणसत्तरवा. तर एकोणसत्तरव्या दिवशी मी कांचीपुरम येथे आलेलो आहे. तिथं कांची ही पुरम ही साडी ही फेमस आहे. तर ही साडीची मॅन्युफॅक्चरिंग पाहू शकता, इथं ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतात. जबराट अशी ही बघा, धाग्यांपासून साडी बनवली जाते, डिझाईन पाहिजे ती तयार केली जाते. इथं पाहू शकताय, पाहिजे त्या साड्या आहेत, कसल्या पाहिजे तसल्या, हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे असं. मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकताय अठराशे ही साडी, सहा हजार रुपयाची. अशा बऱ्याच आहेत, पण हँडमेड साड्या आहेत सगळ्या आणि खूप सुंदर अशा आहेत. तिथले फेमस आहेत. बरेच जण मला म्हणत होते या या पाहायला, तर त्याला म्हणलं बाबा व्हिडिओ काढायला मी यायचो नाही, घ्यायची नाही मला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. बघा कसल्या भारी भारी हँडमेड साड्या आहेत. मित्रांनो, असलं ह्यूज असं शिखर आहे ना, तर हे महादेव मंदिर आहे, इंबरेश्वर काय ते नाव आहे. तर चला, चार वाजता उघडणार आहे, लवकर येऊन जा. लवकर आलो म्हणजे तिथं थांबून बी काही उपयोग नव्हता, कारण तर झोप लागतच नव्हती मला. हम्म, इथं आपल्या कुठं काल थांबलो होतो, तिरुपती बालाजीच्या जिथं हॉलमध्ये लॉकर रूम होती तिथं, तर त्यामुळे लवकर निघालो. आलो तरी बऱ्यापैकी गाडीचं ऑइल वगैरे चेंज केलं, त्यामुळे वेळ गेला नाही. तर अकरा वाजता आलो असतो तर सगळ्याचं दर्शन झालं असतं बाराच्या आत. चला मित्रांनो, असलं ह्यूज आहे ना मंदिर एकंबरनाथ श्री. तर चला आलोय आता. आता मंदिरात उघडलंय मंदिर, चार वाजता उघडणार होते. इथले सगळे मंदिर चार वाजता उघडतात, बारा वाजता बंद होऊन. तर चाललोय मंदिरात, त्याचं दर्शन घेतो आणि निघतो. मित्रांनो, ते एकंबरनाथ मंदिराचं दर्शन झालेलं आहे. अं, खूप पुरातन असं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. आणि चार वाजता उघडतं, बाराला बंद होऊन चार वाजता उघडतं त्यामुळं. आणि एक नंबर अशी पु- पुढची एंट्रन्स आहे ना, तीच लय जबराट आहे. असली ह्यूज आहे ना, दहा बारा प- मजली इमारतीसारखी उंच आहे त्या काळातली. आणि इकडं बघा हे मंदिर आहे आतमध्ये, खूप आतमध्ये लय जुनं आहे हे मंदिर, एकंबरनाथ मंदिर. तुम्ही पाहू शकताय. चार वाजता मंदिर उघडतं बरोबर, तर आता बरोबर पाच तीन बावन्न झालेत, तर चार वाजता उघडल, तोपर्यंत बसवतोय इथं मी. मित्रांनो, फायनली पॉंडिचेरीला पोहोचलोय संध्याकाळच्या वेळेस. चला जाऊया आता, कुठं गुरुद्वारा भेटतोय पाहूया थांबायसाठी.